वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायत हद्दीत यंदा नवरात्र उत्सवाची रंगत वेगळीच पाहायला मिळत आहे. नवदुर्गा महिला मंडळ चिंचघर यांच्या पुढाकाराने मोरेश्वर निवासस्थानासमोरील पाटील आळी मैदानात सोमवार बावीस सप्टेंबर पासून हा उत्सव दिमाखात सुरू झाला असून गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर पर्यंत हा उत्सव मोठ्या उत्साहात चालणार आहे. यंदाचे हे आयोजन केवळ दुसरे वर्ष असूनही गावभर याची मोठी चर्चा सुरू आहे. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी ढोल ताशांचा गजर, टाळ झांजांचा निनाद आणि गावकऱ्यांच्या जयघोषात देवीचे चिंचघरमध्ये आगमन झाले. ग्रामपंचायत हद्दीतील विविध पाड्यांतील नागरिकांनी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवली. चिंचघर येथील नवरात्र उत्सवात दररोज फुगा खुर्ची, संगीत खुर्ची, नृत्य स्पर्धा, गरबा नृत्य, महिलांसाठी हळदी कुंकू, तरुणांसाठी बास्केटबॉल अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून लहान मुलांपासून तरुणाईपर्यंत सर्वांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. विजेत्यांना मंडळाच्या वतीने आकर्षक बक्षिसे देण्यात येत असून दररोजच्या लकी ड्रॉ मध्ये विजेत्याला कुकर भेट दिली जात आहे. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अष्टमीचे होमहवन, तर दिनांक एक ऑक्टोबर रोजी भव्य भंडारा, दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता देवीची विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण आयोजन महिलांच्या पुढाकारातून करण्यात आले आहे. मेघना मंगेश पाटील यांच्या निवासस्थानासमोरील मैदानात उभारलेले हे आयोजन महिला शक्तीची एकजूट, सांस्कृतिक वारसा आणि सामाजिक सलोखा जपत आदर्श घालून देणारे ठरत आहे. नवदुर्गा महिला मंडळ चिंचघर यांच्या वतीनं आवाहन करण्यात आले आहे की हा उत्सव वर्षातून एकदाच येतो. चिंचघर ग्रामपंचायत हद्दीतील सर्व भगिनींनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. चिंचघरमधील हा नवरात्र उत्सव ग्रामपंचायत हद्दीतील सांस्कृतिक वैभव आणि महिलांच्या नेतृत्वातून समाज एकतेचा संदेश देणारा ठरत आहे.